सस्नेह निमंत्रण, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. आमचे ते श्री संत सेवालाल महाराज यांच्या आशीर्वादाने चिरंजीव लहू श्री हाबू नंदू पवार, राहणार बावणे पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांचे द्वितीय चिरंजीव व ची सौका प्रियंका श्री कुंडलिक वाल्मिक राठोड, राहणार आणवी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांची कनिष्ठ कन्या यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी दुपारी ठीक बारा वाजून तीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. यांचे नानमुख शनिवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी गारवाडी तांडा, बावणे पांगरे येथे होईल. विवाहस्थळ आराध्या लॉन्स, राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. निमंत्रक समस्त पवार व राठोड परिवार व आप्तेष्ट. धन्यवाद.